जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव. पाहूयात अमरावतीचे आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. परभणी आवक आहे 1030 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 6360 रुपये. उमरेड आवक आहे 187 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6360 रुपये. देऊळगाव राजा आवक आहे 267 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. पुलगाव आवक आहे 1550 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6325 रुपये. अमरावती 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. भोकर आवक आहे 599 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6225 रुपये. राळेगाव आवक आहे 1500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6240 रुपये. भद्रावतीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 38 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. परभणी आवक आहे 1500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6420 रुपये. कमळेश्वर आवक आहे 487 क्विंटल, जास्तीचे बाजार 6300 रुपये. उमरेड आवक आहे 143 क्विंटल, जास्तीचे बाजार 6380 रुपये. मनवत आवक आहे 2000 क्विंटलची, जास्तीचे बाजार 6500 रुपये. देऊळगाव राजा आवक आहे 262 क्विंटल, जास्तीचे बाजार 6375 रुपये. काटोल आवक आहे 100 क्विंटल, जास्तीचे बाजार 6100 रुपये. वर्धा आवक आहे 250 क्विंटल, जास्तीचे बाजार 6225 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 256 क्विंटल, जास्तीचे बाजार 6201 रुपया. चिमूर आवक आहे 230 क्विंटल, जास्तीचे बाजार 6250 रुपये. पुलगाव आवक आहे 1020 क्विंटल, जास्तीचे बाजार 6351 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.